खोपोलीत सध्या विकासाच्या नावाखाली उंच इमारतींची अक्षरशः रांग लागली आहे. पण या इमारती उभारताना खाली काम करणाऱ्या मजुरांचा जीव अक्षरशः वाऱ्यावर सोडला जातो. हे दृश्य पहा. सहा ते सात मजल्यांच्या उंचीवर कोणताही सेफ्टी बेल्ट नाही, हेल्मेट नाही, सेफ्टी जाळी नाही, फक्त लाकडी बांबूंवर मजूर जीव मुठीत धरून काम करतायत. केंद्र व राज्य सरकारचे स्पष्ट नियम असताना Building and Other Construction Workers Act कागदावरच राहिलाय का? सवाल साधा आहे. बांधकामाला परवानगी कोण देतो? विकास शुल्क कोण घेतो? पूर्णत्वाचा दाखला ओक कोण देतो? मग मजुरांच्या सुरक्षेची जबाबदारी कोणाची नाही का? दुसरीकडे सेंट मेरी शाळेजवळ वर्षानुवर्षे रस्त्यावर सांडपाणी वाहतंय. बांधकाम साहित्य रस्त्यावर टाकून वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. तक्रारी होतात, पण कारवाई शून्य. नगर परिषद म्हणते, ही जबाबदारी आमची नाही. पण अपघात झाला, मजुराचा जीव गेला तर जबाबदारी कोण घेणार? विकास हवा, पण मजुरांच्या रक्तावर नाही. प्रशासनाने वेळीच कारवाई केली नाही तर खोपोलीकर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत.